श्री स्वामी समर्थ. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री गुरुपौर्णिमा आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजकाल बाजारामध्ये गुरूंचं पीक आलेलं आहे, त्यामुळे आपण उठसूट किंवा कोणत्याही गुरुच्या मागे न लागता किंवा कोणालाही गुरु न मानता आपण सरळ श्री स्वामी समर्थ महाराजांनाच गुरु मानावं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी स्वतःला अर्पण करावं. म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्याचा योगक्षम चालवतील. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असेल तरी दाखवावा, परंतु नैवेद्यामध्ये कांदा भजी आणि बासुंदी जरूर असावी. नैवेद्य दाखवल्यानंतर लगेचच एक विड्याचं पान खायसाठी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करावं, त्याचा नैवेद्य दाखवावा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना एक विनंती करावी. ती विनंती अशी आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांनाच गुरु मानायचं आहे, त्यासाठी एक प्रार्थना आहे. हातामध्ये तीन वेळा गंगाजळ घ्यावं, केशवाय नमः, माधवाय नमः, नारायण नमः तीन वेळा पिऊन घ्यावं, गोविंदाय नमः म्हणून सोडून द्यावं, पुन्हा हातात पाणी घ्यावं आणि म्हणावं, हे श्री स्वामी समर्थ महाराज, आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी आपणास गुरु म्हणून स्वीकार करत आहे, तसेच आपण माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा अशी मी आपणास नम्र विनंती करत आहे. अशी प्रार्थना करावी. हातातलं जल पुढे सोडून द्यावं. म्हणजेच थोडक्यात स्वामींना गुरु मानण्याचा संकल्प करावा. म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपला योगक्षेम चालवतात. आपणास यापुढील सर्व व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.